राम राम भावना, तुम्ही कशात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आता आपल्याला म्हशीला पाणी दाखवायचे. याच्यात दुसरा आणू. हे पिते, झालं वाटतं हिचं पिऊन. आता हिला मांडले गोमाता. गोमाता पितात पाणी. आज जरा उशीर झाला ब्लॉग सुरू करायला. बाकी तुम्हाला फुलं दिसत आहेत का तिथं? तर गाई पाणी पिते. तर अजून आणू पाणी समोरून ड्रामातनं. बाकी आता पाणी विणी पाजलं दोन्हीला. बादली इथं आणून ठेवले. वय पाणी पी ना. हॅलो वय, झोपलेला आहे. कठीण आहे बाबा. बाकी कांद्याची चाळ आहे, इकडं पण कांदे येतं. बाकी नारळाचं झाड आणि पलीकडं हे जे आहे जांभळ आहे, जांभळ गावरान. बाकी हे <clears throat> राहिलं घर. तर इकडे लाईट नाही गावाकडं. गावाकडं टाईम असतो लाईटला. या या टायमापोत लाईट येईल, या टायमापोत लाईट राहील. 12 तास असते, 12 तास नसते, असंच असते वाटतं काहीतरी. गावाकडं असंच असते. इथं कठीण आहे गावाकडं. इथं मांजर ऐ काय मांजर म्याव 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 करते. बाकी आपण इथं रात्री आपण इथं झोपलो. आज मांजर सापडले आपल्याला बसलेली. इकडे बघ ना रे, ऐ मियाव. हां, गाणे वाजायला लागले. इथं मागं काय झालं काय तिला हळद लावली वाटतं काहीतरी. तर इथं म्हैस वगैरे होती, म्हैस आणि गाय इथं आतमध्ये बांधली. मावशी ते बाहेर गेले तर ते पण आलेत आत्ताच. आता चहा वगैरे घेऊ, कारण थंडी वाजते खूप. स्वेटर पण घालतो आता, कारण संध्याकाळ झाली. काही पण म्हणा, पण इकडचं वातावरण एकदम बेस्ट, सगळं काही शुद्ध आणि देसी. बोलता बोलता आपला चहा पण आला इथं, थंडीत चहा. तर आता पिऊ चहा. तर भाकरी जेवण म्हणजे भाजी भाकरी बनवायचं चालू आहे. आणि आपण इथे बाहेर आलो, तिथेच फिरतोय आपण, थंडी वाजते. तर जेवण वगैरे झालं तर जेवू आपण. बनवते अजून, तर बनवून झाल्यावर आपण जेवायला जाऊ. तोपर्यंत आपण इथं थोडं फिरतोच, आपण इथं अशी चक्कर मारतो, येतो जातो, येतो जातो. तर आता भेटू तुम्हाला जेवण वगैरे करून, काय काय जेवायला आहे. तर भावांनो, आपण आत्ताच जेवण वगैरे केलं, चुलीवरच्या भाकरी, दूध आणि कालवण किंवा भाजी, एकदम भारी. चुलीवरच्या भाकरी म्हणजे नादच नाही. चुलीवरच्या भाकरी पुढं सगळं भात, चपाती, बाकी अजून काही असेल खलास. आणि भाजीत भाकरी चोरल्या, दुधात भाकरी चोरल्या, खाल्ल्या, बरं वाटतं एकदम. तर आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता झोप, कारण थंडी वाजते.
तर भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.